निराधार लोकांनी घेतले स्वामी समर्थांचे दर्शन. संजय जाधव यांचे सहकार्य, चेहऱ्यावर आनंद. कोगनोळी येथील देवांश मनुष्य सेवा आश्रम येथे राहत असलेल्या चाळीस निराधार महिला पुरुषांनी शेंडूर तालुका कागल येथे आलेल्या स्वामी समर्थ पालखीचे दर्शन घेतले. कोगनोळी तालुका निपाणी येथील संजय जाधव जानकू यांनी या निराधार लोकांना जाणे येण्यासाठी स्कूल बस उपलब्ध करून दिल्याने निराधार लोकांना स्वामी समर्थ पालखीचे दर्शन झाले. शेंडूर तालुका कागल येथील संजय उर्फ प्रभाकर पोवार यांनी स्वामी समर्थांच्या पालखीचे पूजन केले होते. पूजन प्रसंगी निराधार लोकांना निमंत्रित केले होते. शिला पोवार व उपस्थित महिलांनी निराधार लोकांचा सत्कार करून महाप्रसादाचे वाटप केले. निराधार लोकांना घेऊन जाण्यासाठी संजय जाधव जानकू यांनी आपली स्कूल बस मोफत देऊन त्यांची जाण्या येण्याची सोय केल्याबद्दल पोवार दाम्पत्यांच्या हस्ते सत्कार केला. संजय जाधव यांनी निराधार लोकांच्यासाठी आपण आपल्या परीने कायमपणे सहकार्य करू असे यावेळी आश्वासन दिले. आश्रममधील निराधार लोक धार्मिक कार्यक्रमात गेल्याने व अन्य इतर लोकात मिसळून राहिल्याने थोडा वेळ त्या निराधारांना आपल्या घरातील कोणीतरी भेटल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.